तर सर्वात आधी मी इथे अर्धा किलो पातळ पोहे घेतलेत. पोह्यांचे 3 प्रकार असतात, दगडी पोहे, पातळ पोहे आणि आपण कांदे पोहे बनवतो ते पोहे. तर इथे मी पातळ पोह्यांचा वापर केलाय. हे पोहे आपल्याला चाळणीमध्ये घेऊन चाळून घ्यायचे आहेत. पोहे घेताना नेहमी चाळून घ्यायचे, कारण यामध्ये जे बारीक कण असतात किंवा जो पोह्याचा चुरा किंवा धूळ वगैरे असेल ते सेपरेट होतील. सगळे पोहे आपण चाळून घेऊयात. तर हे बघा, सगळे पोहे मी चाळून घेतलेत. या एवढ्या पोह्यांमध्ये एवढा पोह्यांचा चुरा सेपरेट झालाय. जर हा चुरा चाळून घेतला नसता तर आपण जो मसाला यामध्ये ॲड करणार आहोत तो ह्या चुऱ्याला चिकटून राहिला असता आणि पोह्यांना काहीच टेस्ट लागली नसती. आता हे पोहे आपण कढईमध्ये घेऊन मंद आचेवरती परतून घेऊयात. कढई चांगली गरम असेल तर 7 ते 8 मिनिटात पोहे चांगले गरम होतात. पोहे हातात घेऊन बघायचे, चांगले कडकडीत गरम लागले किंवा असा चुरा होऊ लागला की कढईमधून काढून घ्यायचे. शिल्लक पोहे आपण असेच थोडे थोडे घेऊन गरम करून घेऊयात. पोहे गरम करून घेतल्यानंतर आपण काही साहित्य तळून घेणार आहोत. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करणार आहोत. ह्यामुळे आपण जे साहित्य तळून घेणार आहोत ते अळणी लागणार नाही, त्याला सुद्धा छान टेस्ट यावी यासाठी मीठ ॲड केलं. आता या तेलामध्ये मी चाळणी ठेवून सगळे पदार्थ तळून घेणार आहे. सर्वात आधी मी इथे शेंगदाणे घेतेय. 200 ग्राम एवढे हे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये तळून घेतल्यामुळे तेलातून हे पदार्थ बाहेर काढायला सोपं जातं, त्यामुळे अशी तारीची चाळण असेल तर ती अवश्य वापरा. प्लास्टिक जाळीची चाळणी मात्र वापरू नका, कारण ती जळून जाईल. तर शेंगदाणे आपण 7 ते 8 मिनिटे मंद आचेवरती छान तळून घेतले. शेंगदाण्यांचा रंग थोडासा डार्क झालाय आणि जे शेंगदाणे अर्धे झाले ते थोडेसे डार्क दिसायला लागले की शेंगदाणे तेलातून बाहेर काढायचे. खूप जास्त डार्क होईपर्यंत तळायचे नाही, कारण बाहेर आल्यावरती सुद्धा त्यांची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि ते करपट लागू शकतात. म्हणून एवढा रंग बदलला की शेंगदाणे तेलातून काढून घ्यायचे. आता आपण सुक्या खोबऱ्याचे काप तेलात तळून घेऊयात. 100 ग्राम सुकं खोबरं मी असे तुकडे करून घेतलेत. ह्याचे पातळ काप करून घ्यायचे म्हणजे लवकर तळले जातात. गाळणीमध्ये तळायला थोडं अवघड होतंय आणि हे तेलातून बाहेर काढायला सोपे आहे, त्यामुळे मी हे डायरेक्ट कढईमध्ये तळून घेणार आहे. हे सुद्धा आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटातच खोबरं छान लालसर रंगात तळलं गेले. तेल निथळून बाहेर काढूयात.
आता आपल्याला फुटाण्याची डाळ तळून घ्यायची आहे. 100 ग्राम फुटाण्याची डाळ घेतली आहे. ही डाळसुद्धा आपल्याला मंद आचेवरती तळून घ्यायची आहे. ह्या डाळीसाठी मात्र चाळणी वापरायची आहे, कारण तेलातून बाहेर काढताना खूप टाईम जातो. त्यामुळे ह्या पुढचे सर्व साहित्य आपण चाळणीमध्येच तळून घेणार आहोत. ही डाळ ऑलरेडी भाजलेली असते, फक्त कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 ते 3 मिनिटंच आपण तळून घेऊयात. आता डाळसुद्धा आपण तेल नितळून काढून घेऊयात. आता चाळणीमध्ये मी काजू बदाम घेते. 50 ग्राम काजू आणि 50 ग्राम बदाम घेतलेत. हे सुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, काजूंना हलका सोनेरी रंग आलाय. हे सुद्धा तेल नितळून काढून घेऊयात. आता पुन्हा चाळणीमध्ये मी 50 ग्राम मनुके घेते. मनुके आपल्याला छान टम्म फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मनुके सुद्धा छान टम्म फुललेत. तेल नितळून काढून घेऊयात. आता आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. मिरची इथे मी 50 ग्राम एवढी घेतली आहे. ही तिखट मिरची आहे. मिरची सुद्धा आपल्याला आगसेपर्यंत तळून घ्यायची आहे. तर ही बघा, मिरची सुद्धा छान तळली गेली आहे. तेलातून काढून घेऊयात. आता आपल्याला तेलात कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची 35 ते 40 पाने स्वच्छ धुवून पाणी नितळून घेतली आहेत. कढीपत्ता छान कुरकुरीत झाला की तेल नितळून काढून घ्यायचा. तळून घेतलेलं सगळं साहित्य मी या गाळणीवरती ठेवलं, जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे ते गाळलं जाईल. आता हे साहित्य आपण पोह्यांमध्ये ॲड करूयात. या पोह्यांसाठी आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये आपल्याला 4 चमचे साखर घ्यायची आहे. 1 चमचा बडीशेप घेऊयात. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतली. 1 चमचा धने पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा चाट मसाला घ्यायचा आहे. 2 चमचे हळद घेऊयात. पाव चमचा मी इथे लिंबू सत्व घेतलंय. लिंबू सत्व खूप कमी घ्यायचं. लिंबू सत्व नसेल तर पाव चमचा आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकता. 1 ते 1.5 चमचा चवीनुसार मीठ घेतलं. आता हे सगळं छान मिक्सरला एकजीव करून घेऊयात. तर हे बघा, आपला मस्त चटपटीत असा मसाला तयार आहे. छान सगळं साहित्य एकजीव झालंय. आता हा मसाला पोहे आणि तळलेल्या साहित्यामध्ये ॲड करूयात. हा मसाला आता आपल्याला पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. दोन्ही हाताने हा चोळून पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
तळलेलं साहित्य गरम असल्यामुळे मसाला व्यवस्थित असा मिक्स होतो आणि पोह्यांना छान चिकटून राहतो. इथे एक टीप लक्षात ठेवा, जर पोह्यांना रंग छान असा पिवळसर आला नाही तर 3 ते 4 चमचे तेल गरम करायचं, यामध्ये 1 चमचा हळद मिक्स करायची आणि ते हळदीचं तेल पोह्यांमध्ये ॲड करून मिक्स करून घ्यायचं. छान रंग येतो पोह्यांना. तर हा बघा आपला चटपटीत कुरकुरीत खमंग चिवडा तयार आहे. रंग बघा किती सुंदर आलाय, ते खूप सुंदर दिसतोय. बनवायला सुद्धा सोपं आहे आणि खायला सुद्धा चविष्ट कुरकुरीत खमंग आहे. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून हा हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा, महिनाभर चांगला कुरकुरीत राहतो. सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 उकडलेले बटाटे किसून घेऊयात. इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेत. 2 वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. शेवीला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घेऊयात. 1 चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. शक्यतो काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करा, यामुळे शेवीला रंग खूप छान येतो. अर्धा चमचा जिरे पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला घेऊयात. 1 चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेऊयात. आमचूर पावडर आणि चाट मसाल्यामुळे शेवला छान चटपटीतपणा येतो. चवीनुसार मीठ घेऊयात आणि 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल हलकं गरम करून मग ॲड केलं. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करूयात. बटाट्याचा ओलावा आणि तेलसुद्धा घेतल्यामुळे पिठाला थोडासा ओलावा येतो. हे सगळं साहित्य मिक्स केल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी थोडं थोडं करून पीठ भिजवून घेऊयात. ह्या घेतलेल्या 1 वाटीपैकी फक्त पाव वाटी एवढाच पाण्याचा वापर होतो. पीठ भिजवून आपण हे पीठ छान मळून घेऊयात. तर हे बघा, पीठ मी भिजवून मळून घेतलंय. आपल्याला हे पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट सुद्धा मळायचं नाहीये. आता साच्यामध्ये बसेल एवढा पिठाचा गोळा घेऊयात आणि साच्यामध्ये भरूयात. साच्याला तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ पटपट पुढे सरकतं. साचा बंद करूयात. कढईमधलं तेल गरम झालंय. तेल चांगलं गरम असणं आवश्यक आहे. जर तेल गरम नसेल तर शेवया तेलात विरघळू शकतात किंवा त्या तेलकटसुद्धा होऊ शकतात. ह्यामध्ये शेवया गाळून घेऊयात. शेवया आपल्याला मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. फास्ट गॅसवरती शेव करपू शकते आणि मंद आचेवरती तळली तर तेलकट होईल, म्हणून आपण ही मध्यम आचेवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
तर आपण ही शेव छान लालसर रंगात तळून घेतली आहे. आता ही तेल निथळून कढईमधून काढून घेऊयात आणि बाकीची शेवसुद्धा आपल्याला अशीच तळून घ्यायची आहे. तर मी सगळी शेव तळून घेतली आहे. अगदी मस्त अशी चटपटीत कुरकुरीत महिनाभर टिकणारी हल्दीराम स्टाईल आलू भुजिया आपण अगदी झटपट बनवून घेतली आहे. नेहमी नेहमी प्लेन शेव बनवण्यापेक्षा एकदा ह्या पद्धतीने आलू भुजिया नक्की बनवा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.
सगळं साहित्य आपण वाटीने मोजून घेणार आहोत. घरची कुठलीही वाटी घेऊ शकता, फक्त सगळं साहित्य एकाच वाटीने मोजायचं. आपण इथे 2 वाटी पिठी साखर घेऊयात. पिठी साखर रेडीमेड मार्केटमधून आणण्यापेक्षा शक्य असल्यास घरी साखर मिक्सरला लावून बनवायची, म्हणजे फ्रेश आणि भेसळ विरहित पिठी साखर आपल्याला मिळते. आता त्याच वाटीने 1 वाटी तूप घेऊयात. तुपाऐवजी डालड्याचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता, नानखटाई तितकीच खास्ता बनेल, पण आरोग्याचा विचार केला असता तुपाला प्राधान्य द्या. आता पिठी साखर आणि तूप मिक्स करून घेऊयात. पिठी साखर आणि तूप आपण फेटून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यावरती आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर एकाच दिशेने आपल्याला हे मिश्रण साधारण 8 ते 10 मिनिटे चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे थोडी फेटून घेण्यात थोडीशी मेहनत लागते, पण जेव्हा ही मेहनत कराल तेव्हा त्याचा रिझल्ट एंडला चांगला दिसेल, म्हणजे नानखटाई खूप छान खास्ता बनेल, खुसखुशीत बनेल. हळूहळू हे फेटून घेतलेलं मिश्रण पांढरं होत जातं, म्हणजे हलकं होत जातं, त्यामुळे नानखटाईला आतून छान जाळी पडते. 8 मिनिटे कंटिन्यू मिश्रण फेटल्यावर हे परफेक्ट झालंय की नाही ते चेक करायचं. कुठच्याही एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हे थोडंसं मिश्रण पाण्यात टाकून बघायचं. ह्या पद्धतीने पाण्यावर तरंगलं की समजायचं आपलं मिश्रण छान फेटून तयार झालंय. आता बाकीचं साहित्य ह्यामध्ये ॲड करूयात. इथे मी 1 चमचा वेलची पावडर ॲड करते, त्यामुळे छान फ्लेवर येईल नानखटाईला. तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स असेल तर ते सुद्धा तुम्ही वेलची पावडरऐवजी वापरू शकता. आता आपण ह्यामध्ये मैदा घेऊयात. ज्या वाटीने पिठी साखर आणि तूप घेतले त्याच वाटीने 2 वाटी मैदा घेते. मैदा आपण चाळून घेणार आहोत. चाळून घेणं महत्त्वाचं आहे, ह्यामुळे पिठाचा कणन कण मोकळा होतो. मैदासारखा बेसन सुद्धा चाळून घेणार आहोत. 1 वाटी बेसन घेते.
बेसन चाळून घेतल्यावर पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रव्याचा वापर नानखटाईमध्ये कमी करायचा, कारण पीठ खाताना मऊ लागतं आणि रवा जास्त पडला असेल तर रवा थोडासा करकरीत जास्त लागतो, म्हणून रव्याचं प्रमाण कमी घ्यायचं नानखटाईमध्ये. रवा सुद्धा चाळून घेतला. सगळं साहित्य चाळून घेतल्यावर ह्यामध्ये 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. आता हे सगळे जिन्नस चमच्याने एकत्र करूयात. चमच्याने अगदी हलक्या हाताने हे फक्त मिक्स करायचं आहे. आपल्याला हे फेटून घेतलेल्या मिश्रणामध्ये सुकं पिठं फक्त मिक्स करायची आहेत आणि हे ओलसर करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करून घेतल्यावरती आता हाताने हे मिक्स करून घ्यायचं. आपण हे मळून घेणार नाही आहोत की ह्याचा गोळा सुद्धा बनवून घेणार नाही. ह्यामध्ये आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा एक थेंबही घालायचा नाहीये. आपल्याला हे असं सुट्टं पीठ करून घ्यायचं आहे. सांगितलेल्या प्रमाणात सगळं साहित्य घेतलं तर व्यवस्थित पीठ भिजलं जातं. आता हे मिक्स करून घेतलंय, ह्यावरती झाकण ठेवून 15 मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे सगळे जिन्नस छान सेट होतील आणि रवा सुद्धा छान भिजेल. तोपर्यंत कढई प्रीहीट करून घेऊयात. गॅसवर पसरट कढई ठेवली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, अगदी नानखटाई होईपर्यंत. आता कढईमध्ये मीठ घेऊयात. मिठाऐवजी वाळू सुद्धा घेऊ शकता. ह्यामध्ये मी वाटी ठेवते. ह्या वाटीवरती नानखटाईची प्लेट ठेवणार आहोत. आता झाकण लावून 10 मिनिटे प्रीहीट करून घेऊयात. 15 मिनिटे पीठ सुद्धा चांगलं सेट करून घेतलंय. आता ह्याच्या नानखटाई बनवून घेऊयात. नानखटाई एकाच आकारात येण्यासाठी मी असा चमचा घेतलाय. चमच्याने मिश्रण घेऊन अगदी हलक्या हाताने लाडूसारखा गोळा बनवून घ्यायचा. त्याला अजिबात दाबायचं नाही की शेप द्यायचा नाहीये, कारण भाजताना यांना आपोआप नानखटाईचा आकार येतो. मी बदामाचे उभे काप करून घेतले ते ह्यावरती लावते. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स लावू शकता किंवा प्लेन ठेवला तरीही चालेल. आता हे प्लेटमध्ये ठेवत जाऊया. प्लेटला तुपाने ग्रीस करून घेतलंय, म्हणजे नानखटाई चिकटणार नाही, इझिली प्लेटपासून वेगळी होईल. आता ह्या पद्धतीने बाकीच्या नानखटाई पण अशाच बनवून घेऊयात. नानखटाई बनवताना एकच गोष्ट जास्त इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे पीठ जरासुद्धा मळायचं नाहीये. अगदी हलक्या हाताने आपल्याला मिश्रण मिक्स करून नानखटाईचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि पाणी आणि दूध जरासुद्धा वापरायचं नाहीये. हे बघा, मी पहिल्या बॅचसाठी ते नानखटाई बनवून घेतल्यात, त्या मी अशा अंतर ठेवून बसवल्यात. ह्यामुळे प्रत्येक बिस्किटला चांगली वाफ लागते आणि चांगलं बेक होतं बिस्किट. आता आपण हे कढईमध्ये ठेवूयात आणि झाकण लावून 25 ते 30 मिनिटे लो टू मीडियम गॅसवरती बेक करून घेऊयात.
25 मिनिटांनी झाकण काढूयात. हे बघा किती मस्त नानखटाई फुलले आहेत ते आणि ह्यांना खूप सुंदर क्रॅक सुद्धा पडलेत. आता बाकीच्या 2 बॅच सुद्धा बेक करून घेऊया. प्रत्येक बॅच आपण पाहणार आहोत. ही बघा सेकंड बॅच सुद्धा खूप छान तयार झाली आहे. थर्ड बॅच बघूयात. थर्ड बॅचला मी मोठी प्लेट घेतली आहे जेणेकरून राहिलेल्या सगळ्या मिश्रणाच्या नानखटाई एकत्र बेक होऊन येतील. हे बघा हे सुद्धा खूप छान बेक झालंय. आपण सगळी नानखटाई प्लेटमध्ये काढून घेतली आहे. खूप छान तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नानखटाई बनवा, म्हणजे अशा छान छान नानखटाई तयार होतील.
तर चकली बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मिक्सर जारमध्ये 1 वाटी फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. काही भागात याला डाळवं सुद्धा म्हणतात. आपण ही डाळ चिवड्यामध्ये सुद्धा वापरतो. ही डाळ मिक्सरला दळून आपण पीठ करून घेऊयात. ही बघा आपण ही डाळ छान अशी दळून घेतली आहे. ह्याप्रमाणे बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. आता हे डाळव्याचं पीठ आपण मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. डाळव्याचं पीठ मिक्सिंग बाउलमध्ये घेताना चाळून घ्यायचं आहे. ह्यामुळे पिठामधले जाड कण किंवा डाळ असेल तर ते सेपरेट होते. तर हे बघा पीठ मी चाळून घेतलंय आणि ह्यामध्ये डाळीचे कण आणि डाळ सुद्धा आहे, म्हणून पीठ नेहमी चाळूनच घ्यायचं आहे. आता यामध्ये 3 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. इथे तुम्ही कुठच्याही तांदळाचं पीठ घेऊ शकता, अगदी रेशनच्या तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता किंवा विकतचं रेडीमेड तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण मसाले घेऊयात. पाव चमचा हळद घ्यायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर ती अवश्य वापरा, कारण त्याने चकलीला रंग खूप छान येतो. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. अर्धा चमचा धने पावडर घेऊयात. 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. 2 चमचे पांढरे तीळ घेऊयात आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे सगळं सुकं साहित्य आपण मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये घेतलेले सगळे मसाले आपण या पोहे खायच्या चमच्याने घेतलेले आहेत. डाळव्याचं पीठ, तांदळाचं पीठ आणि मसाले आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात.
सुकं साहित्य मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण फुटाण्याची डाळ आणि तांदळाचं पीठ घेतलंय त्याच सेम वाटीने फक्त पाव वाटी एवढं तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. असं कडकडीत तेलाचं मोहन ॲड केल्यामुळे चकली एकदम हलकी फुलकी आणि पोकळ बनते. आता हे तेलाचे मोहन आपल्याला पिठाला सर्वत्र चोळून घ्यायचं आहे. तेलाचे मोहन पिठामध्ये मिक्स केल्यानंतर हे चकलीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला कडकडीत पाण्याचा वापर करायचा आहे. ह्या चकलीसाठी उकड सुद्धा काढायची गरज नाहीये, फक्त गरम पाणी ॲड करून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. एकदम सगळं पाणी ओतायचं नाहीये, थोडं थोडं करून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज व्यवस्थित येतो आणि पीठ पातळसुद्धा होणार नाही. पीठ भिजवून आपण हे पीठ मळून घेऊयात. पीठ भिजवून मी हे पीठ छान मळून घेतलंय. खूप जास्त पातळ नाहीये आणि खूप जास्त घट्ट सुद्धा नाहीये. आता हे पीठ आपल्याला 15 मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान सेट होईल आणि मसाले सुद्धा पिठामध्ये छान मुरले जातील. 15 मिनिटे आपण हे पीठ सेट करून घेतलंय. पहिल्यापेक्षा पीठ थोडं घट्ट होतं. पीठ थोडंसं हाताने मळून सैल करून घ्यायचं किंवा खूप जास्त कडक झालं असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं. थोडं थोडं पीठ आपण साच्यामध्ये भरून घेऊयात. साच्यामध्ये भरण्यापूर्वी साच्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ पटपट पुढे सरकतं. साचा बंद करूयात आणि आता चकली पाडून घेऊयात. पहिला छोटासा गोल करून चकलीचे वेढे घालून चकली तयार करूयात. मी इथे 4 वेढ्यांची चकली बनवून घेतली आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त आकारात चकली पाडून घेऊ शकता. ही चकली आपण अगदी सहज हाताळू शकतो. दुसरी चकली सुद्धा अशीच तयार करून घेऊयात. इथे एक टीप लक्षात ठेवा, जर चकली पाडताना चकली तुटत असेल तर पीठ पुन्हा मळून घ्यायचं आणि साच्यामध्ये भरून चकली पाडायची. ह्यामुळे चकली अजिबात तुटणार नाही. आता या चकली आपण तळून घेऊयात. तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चकल्या तेलात सोडायच्या. चकली आपल्याला मध्यम आचेवरती म्हणजे मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती चकली तेलात सोडली तर ती तेलात विरघळू शकते आणि हाय फ्लेमवरती चकल्या तळल्या तर त्या आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते. म्हणून चकली शक्यतो मीडियम गॅसवरतीच फ्राय करून घ्यायची आहे. ह्यामुळे चकली तेलकट सुद्धा होणार नाही. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आपण ही चकली परतून परतून छान लालसर रंगात फ्राय करून घेतली आहे. आता या तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीच्या चकलीसुद्धा अशाच फ्राय करून घेऊयात.
तर आपण सगळ्या चकल्या फ्राय करून घेतल्यात. खूप छान काटेरी चकल्या तयार झाल्यात. खायला सुद्धा ह्या चकल्या अप्रतिम लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. फक्त या एखाद्या हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवा, महिनाभर जशाच्या तशा राहतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.